छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी. गडहिंग्लज आणि चंदगड येथील बजरंग दलानं तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांना दिलं निवेदन. ही कबर म्हणजे स्वतंत्र भारतात गुलामीचं प्रतीक असल्याचा दिलाय निर्वाळा.
छत्रपती संभाजी नगर येथील औरंगजेबाची कबर हटवावी अशी मागणी राज्यभर जोर धरू लागली आहे. याच पार्श्वभूमीवर गडहिंग्लज आणि चंदगड येथील बजरंग दलाच्या वतीनं संबंधित प्रशासनाकडे निवेदन देण्यात आलंय. चंदगड येथील निवेदन तहसीलदार राजेश चव्हाण यांना तर गडहिंग्लज येथील निवेदन प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांना देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की औरंगजेबाने शीख गुरु तेग बहादूर यांची क्रूर हत्या केली. शीख गुरु गोविंद सिंह यांच्या दोन मुलांना मुस्लिम धर्म स्वीकारत नाहीत म्हणून जिवंतपणे भिंतीत चिणून मारलं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची हत्या तर इतकी क्रूरपणे केली आहे की त्याचं वर्णन पण करता येत नाही. काशी विश्वेश्वर, मथुरा, सोरटी सोमनाथ, त्र्यंबकेश्वर आदी मंदिरांची मोडतोड केली. छळाने हजारो हिंदूंचे धर्मांतरण केलं. अशा क्रूर कर्मा औरंगजेबाचे कुठलेही स्मारक अथवा कबर म्हणजे स्वतंत्र भारतात गुलामीचे आणि यातनांचे प्रतीक आहे. यामुळे ही कबर काढून टाकावी, अन्यथा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल कार सेवेसाठी कूच करून कबर उद्ध्वस्त करतील असा इशारा देण्यात आलाय. यावेळी चंदगड आणि गडहिंग्लजमधील बजरंग दलाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.